देशातील पहिलं महाबळेश्वरमधील मधाचं गाव मांघरमध्ये फ्राऊलब्रूड रोगाचा प्रादुर्भाव, मध उत्पादनात घट. महाबळेश्वरमधील मांघरच्या मधमाशांवर संकट, मध उत्पादनात 30 ते 40% घट. मांघरमधून वर्षाला 10,000 किलो मध देशातील बाजारपेठेत. अमेरिकन फ्राऊलब्रूड रोगानं मधमाशांना घेरलं. महाबळेश्वरपासून 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या देशातील पहिलं मधाचं गाव मांघर या गावात अमेरिकन फ्राऊलब्रूड रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं येथील मध उत्पादनावर गंभीर परिणाम झाला आहे. यावर्षी 30 ते 40% घट होऊन उत्पादन कमी झालं आहे. मांघरमधून दरवर्षी 10,000 किलो मध विविध बाजारपेठेत पाठवला जातो. गावातील 80% ग्रामस्थ 50 वर्षांपासून मध उत्पादन करतात. 2022मध्ये राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळानं या गावाला देशातील पहिलं मधाचं गाव म्हणून घोषित केलं होतं. महाबळेश्वरच्या वनसंपदा आणि शेतपिकांमुळं मधमाशांचं प्रमाण जास्त आहे. परंतु यंदा पावसानं उशिरानं उघडीप घेतल्यानं कारवीच्या फुलांचा उपयोग कमी झाला आणि फ्राऊलब्रूड रोगामुळं मधमाशा मृत्युमुखी पडत आहेत, ज्यामुळं मध संकलनावर प्रतिकूल परिणाम झाला आहे. रोगाचं नेमकं कारण काय? पावसाळा सरल्यानंतर यंदा मधमाशांना अमेरिकन फ्राऊलब्रूड रोगानं घेरलं आहे. या रोगामुळं मधमाशा पोळ्यातच मृत्युमुखी पडत आहेत. यामुळं फ्राऊलब्रूडनं मध संकलित होण्याला बाधा येऊ लागली आहे. यामुळं मध उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. महाबळेश्वर परिसरातील वनसंपदा, शेतपिकं, तेल बियाणं, रानफुलं यामुळे या भागात मधमाशांचं प्रमाण जास्त आहे. ग्रामस्थांच्या कायमस्वरूपी उत्पन्न स्रोतासाठी ग्रामोद्योग मंडळानं मधपेट्या दिलेल्या आहेत. यामध्ये पेटीनं मधसंकलन प्रक्रिया सोपी झाली आहे. जंगलातील एक राणीमाशी ओळखून ती याबद्दल पेटीत बंदिस्त केल्यानंतर इतर मधमाशा आपोआप जमा होतात.
नमस्कार, मी मांघर या गावचा, या मधमाशा प्रोजेक्टचा मी प्रमुख आहे आणि ही संकल्पना आमच्या वडिलोपार्जित चालत आली. आपल्या महाराष्ट्रात बघितलं की महाराष्ट्रामध्ये प्रथमतः महाबळेश्वरला मधमाशा पालन व्यवसाय शास्त्रशुद्ध पद्धतीने कसा करायचा ही संकल्पना महाराष्ट्राचे खादी ग्रामोद्योग मंडळ आणि आमच्यातले काही टेक्निकली जे लोक होते, बुजुर्ग होते, ते एकत्र आले आणि मग त्यांनी मधमाशा पालनावरती हायलाईट कसं केलं की जेणेकरून जर शुद्ध मधाचं उत्पादन केलं तर शेतकऱ्याला रास्त भाव किंवा मध उत्पादकाला रास्त भाव कसा मिळेल याकडे त्यांनी फोकस केला आणि त्या पद्धतीनं सगळे गावोगावी जाऊन कॅम्प लावून खेडोपाडी हे सगळं मधमाशा पालन शास्त्रशुद्ध पद्धतीनं कसं करायचं ही जागरूकता शेतकऱ्यांपर्यंत आणि मधमाशा पालनाकडे पोचवली. आज बघितलं की मधमाशा पालनामुळे बघितलं तर मोठ्या प्रमाणात फायदे होतात की आज जागतिक स्तरावरती शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन सांगतात की जोपर्यंत मधमाशी जिवंत आहे तोपर्यंतच माणूस जगणार आहे. म्हणजे काय नेमकं होणार आहे की मधमाशा पालनामुळं की शेतीचं उत्पन्न कुठलीही खतं वापरून एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढत नाही, पण मधमाशी या फुलावरून त्या फुलावरती बसल्यानंतर परागीभवनामुळं जवळ 35 ते 40% शेती उत्पन्न वाढलं जातं. त्यामुळं परागीभवनामुळे मधमाशी जंगलात फिरत असल्यामुळे निसर्गाचं संवर्धन होतं आणि शुद्ध मधाचं उत्पादन होतं. अशा प्रकारे ह्या मधमाशा पालनामुळे फायदे होतात आणि ती संकल्पना आम्ही 1955 सालापासून आम्ही इकडे मांघर गावामध्ये जोपासत आहे. तुम्ही बघितलं तर आमच्या गावामध्ये जवळजवळ घरपट कमीत कमी 1, 2, 5, 10, 50पर्यंत बॉक्सेस असे पाळून हा मधमाशा पालनाचा व्यवसाय करतात.
80% ग्रामस्थ याच्यामध्ये आहेत,
इन्व्हॉल्व आहेत. आणि हे आम्ही 2022ला ज्या वेळेला खादी ग्रामोद्योगाने शासनाने ही संकल्पना आणली, कलेक्टर साहेब वगैरे, की मधमाशा पालन हे फायद्याचं कसं आहे आणि वाढवलं कसं पाहिजे आणि हे हायलाईट कुठं केलं पाहिजे, म्हणून हा मधमाशा पालन व्यवसाय आपल्या भारत देशात चालतो तर मोठ्या प्रमाणात कुठं चालतो, संघटितरित्या कुठं चालतो. मग त्याच्यामध्ये आम्ही त्या स्पर्धेत उतरलो. शासनाला आणि खादी ग्रामोद्योगाला आम्ही प्रूव्ह करून दिलं की आम्ही किती प्रमाणात मोठ्या प्रमाणात आम्ही मधमाशा पालन व्यवसाय करतोय. आणि मग त्यांना हे दाखवून दिल्यानंतर 2022ला 15 मे 2022ला मधाचं गाव मांघर हे देशातलं पहिलं गाव घोषित झालं आणि तेव्हापासून आम्ही काम करतोय. आता शासनाकडे त्याच्यानंतर बरेचसे चढ उतार झाले. आता काही गोष्टीबद्दल आम्ही हे सगळं पाठपुरावा करून आस्ते आस्ते आमचे प्रोजेक्ट रुटलिंगला येतील.
देशामध्ये साधारणतः किती मध जातो इथून, वार्षिक किती जातो मध?
नाही, आता ह्याच्या अगोदर आम्ही कसं आत्ता आमच्याकडे कसं की बघितलं की महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळामार्फत मधुसागर एक संस्था आहे की ती 3 तालुक्याचे की 110 खेडेगावामध्ये 1700 सभासद काम करतात आणि त्याच्या जवळजवळ मतपेट्यांची संख्या बघितली तर 15 ते 20 हजार मतपेट्या आहेत आणि अशा पद्धतीने हे उत्पादन करतात.
किती किलो जातो?
त्यापैकी आमचं गाव एक आहे. पण आम्ही काय केलं की वेगळी संकल्पना देशातलं गाव घोषित करायचं म्हणून आम्ही त्या स्पर्धेत उतरलो.
याच्यामध्ये तुम्हाला थांबवतो मी, याच्यामध्ये अमेरिकन फ्राऊलब्रुड नावाचा जो एक रोग आहे तर तो आता मधमाशांवरती आलेला आहे, नेमकं काय सांगाल त्याच्यावर?
थाई सॅकब्रूड हा थाई सॅकब्रूड रोग आहे तो साधारणतः 1990 साली आपल्या इंडियामध्ये आला की जी मेलिफेराज वसाहत आहे ती आयात केली आणि त्याच्याबरोबर हा रोग आला. तो अजून काय हटला नाही. पण बऱ्याचदा काय होतं की आत्ता बघितलं की ह्या वर्षीच आमच्या शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान झालं, ते असं झालं की कारवी आणि व्हायटी 7 वर्षातून एकदा फुलं येतात, तर ह्या वर्षी ते फुलं आली, ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान फुलं आली आणि नेमकंच गारपीट, वादळ, वारा, पाऊस एवढा आपणातून झालं की त्यामुळं मोठ्या प्रमाणात वसाहतींचं आणि निसर्गाचं म्हणजे फुलझाडांचं पण नुकसान झालं, त्यामुळे उत्पादन घटलं गेलं.
उत्पादनावर त्याचा परिणाम. देशातील पहिलं मधाचं गाव मांघर या ठिकाणी आज तुम्हाला इथे येण्याचा योग आलाय. इथल्या शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने तुम्हाला काही गोष्टी समजावून सांगितल्या आणि का आला तुम्ही इथं?
शेतकरी हा नेहमीच सगळ्या सर्वसामान्यांचा जिव्हाळ्याचा विषय राहिलेला आहे आणि शेतकऱ्याची काय प्रगती चालली आहे किंवा तो कोणत्या दिशेने चालला आहे हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण शहरामध्ये राहतो, इझिली वस्तू आपल्याला अवेलेबल असतात, त्याच्यामुळे त्याच्या पाठीमागे एका मधाच्या बाटलीमागे किती कष्ट आहेत हे आपल्याला कधीच पोचत नाही. प्रत्येकाने इथे येऊन ह्या प्रकल्पाला भेट द्यावी, यांचे कष्ट जाणून घ्यावेत. शासनही यांच्या पाठीशी आहे, त्यांना मदत करत आहे. फक्त निसर्गाने यांच्यावर कृपा करावी एवढीच इच्छा आहे. आणि आमच्यातर्फे यांना खूप खूप शुभेच्छा, कारण हा मधमाशी पालनाचा हा जो व्यवसाय आहे हे जरी सालोसाल करत असले तरीसुद्धा आता एक योग्य दिशा त्यांची त्याच्याकडे योग्य दिशेने त्यांचा प्रवास चाललेला आहे आणि त्या दिशेने त्यांची खूप भरभराट हो आणि आमच्यापर्यंत ते असेच त्यांचे उत्पादनं आहेत ते पोहोचवत राहोत आणि आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत त्यांना. म्हणजे असं त्यांचे कष्ट आमच्यापर्यंत पोहोचले हे खूप महत्त्वाचं आहे, कारण कष्ट प्रत्येकापर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आम्ही प्रवास तर माथे ह्याचा महाबळेश्वरचा खूपदा केला आहे, पण हे म्हटल्याप्रमाणे हे 2022मध्येच यांचा प्रकल्प उभा राहिलेला आहे आणि ह्या प्रकल्पाची आता हळूहळू प्रगती होते आहे आणि ते अजून अजून त्याच्यामध्ये म्हणजे त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडते आहे आणि ते सुद्धा लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात आहेत.
म्हणजे तुम्ही यापूर्वी मधाचं गाव मांघर आहे एवढं फक्त ऐकून होता, आज अच्छा,
की म्हणजे आम्ही ऐकलंही नव्हतं. आम्ही आज प्रत्यक्ष महाबळेश्वरला आलो आणि त्यानंतर आम्ही हे जागोजागी यांचे जे बोर्ड लागलेले आहेत ते आम्ही बघितले आणि आमची उत्सुकता जागी झाली की असा काही प्रकल्प चालू आहे तर आपण त्याला भेट द्यावी, असं आमच्यामध्ये एक कुतूहल निर्माण झालं आणि त्या कुतूहलापोटी आम्ही इथे आलो. स्ट्रॉबेरीच्या शेतींना तर आम्ही बऱ्याचदा भेट दिलेली आहे, पण हे मधाचं जे आहे हे सुद्धा आम्हाला खूप छान वाटलं. आणि मुख्य म्हणजे शेतकऱ्यांच्या पाठीमागे निसर्गाने कृपा करावी ही आमची सदिच्छा राहील, कारण बाकी सर्व मंडळी त्यांना आता सगळ्याचं महत्त्व जाणवल्यामुळे मदत करतच आहेत, पण हा जो आपला देव आहे, वरचा निसर्ग देव जो आहे, त्यांनी यांच्यावर कृपा करावी एवढीच आमची इच्छा आहे. म्हणजे
Yes, thank you. देशातील सर्वात मोठं आणि सर्वात पहिलं मधाचं गाव मांघर या ठिकाणी भेट दिली. येथील काही शेतकरी आहेत, त्यांनी तुम्हाला काही गोष्टी समजावून सांगितल्या, मध नेमका कसा घेतला जातो, उत्पादन काय आहे, काय सांगाल, काय अनुभव आहे तुमचा आजचा?
अतिशय सुंदर अनुभव आहे. कारण काय आहे की आम्हाला प्रत्यक्ष मध कसा तयार होतो ते सुद्धा आम्हाला बघता आलं, कारण त्यांनी अतिशय उत्कृष्ट माहिती दिली आम्हाला. आणि मधाचं जे म्हणजे पोळ्याचं जे मशीन आहे ते त्यांनी उघडून आम्हाला दाखवलं आणि कशाप्रकारे मध बनतो. आणि ते जे मिस्टर जाधव आहेत त्यांचा अतिशय चांगला अभ्यास आहे या विषयावरती आणि त्यांनी याच्यावरती खूप संशोधनसुद्धा केल्यासारखं वाटतं आहे. तर खूपच छान माहिती दिली त्यांनी आणि कसा नैसर्गिक मध आणि त्याच्यामध्ये कसे गुण आहेत नैसर्गिक याची अतिशय सुंदर माहिती दिली. आणि शिवाय मधमाशी चावल्यानंतर सुद्धा आपल्याला त्रास होत नाही, उलट फायदाच होतो हे सुद्धा त्यांनी सांगितलं की अतिशय काही आजार असतील तुम्हाला तर ते आजारसुद्धा कसे बरे होतात मधमाशी चावल्यामुळे. म्हणजे मधमाशा हा तुमचा मित्र आहे, तो तुम्हाला त्रास देत नाही, तो तुमची उलट मदत करतो हे त्यांनी सांगितलेलं आहे.
इथं येण्याचा योग नेमका कसा आला?
ॲक्च्युली आम्ही महाबळेश्वरला वर्षातनं दोनदा तरी किमान येतोच, पण यावेळेला आम्ही तापोळ्याला जाताना आम्हाला हे मांघर नावाचं गाव दिसलं. तर कुतूहलापोटी आम्ही म्हटलं की चला, माझा मुलगासुद्धा आहे, त्याला म्हटलं आपण माहिती करून देऊया, म्हणून आम्ही इथे आलो. आणि फक्त मध नाही, आम्ही इथे स्ट्रॉबेरीची शेतीसुद्धा बघितली आणि तो सुद्धा एक वेगळा अनुभव होता आमच्यासाठी.